तुमचंही असं होतं का की बाळासोबत बाहेर जाताना कधी डायपर विसरतात, कधी पाण्याची बॉटल विसरते, कधी काय विसरतं तर कधी काय. तर माझं असं होऊ नये म्हणून मी कृष्णासोबत जाताना नेहमी diaper bag कॅरी करते. तर ह्या डायपर बॅगमुळं मी बाहेर जाताना कृष्णाची कोणतीच गोष्ट विसरत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कृष्णाची diaper bag कशी आहे आणि त्यामध्ये काय काय आहे. नमस्कार, मी नेहा तुमचं स्वागत करते Krishna and mom या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं आम्ही कृष्णाला बाहेर घेऊन जातोय तशी आम्ही ही बॅग यूज करायला चालू केलेली आहे. ह्याचा मला खूप यूज झालेला आहे. तर चला बघूयात ह्यामध्ये काय काय आहे. तर आपण आता फ्रंटपासून चालू करूयात. तर इथं एक पहिला कप्पा दिलेला आहे त्यांनी. तर ह्यामध्ये मी त्याचे डायपर्स ठेवते. फक्त डायपर्सच असतात पहिल्या कप्प्यात, जेणेकरून इझिली बाहेरच्या बाहेर मला काढता येतील असं. त्यानंतर इकडे एक पॉकेट आहे, इकडे एक पॉकेट आहे. जसं आपल्या पाण्याच्या बॉटलसाठी असतं तसं तसं मी इकडचं पॉकेट जे असतं ते कृष्णाच्या पाण्याच्या बॉटलसाठी यूज करते. त्यामध्ये कृष्णाची पाण्याची बॉटल असते त्यामध्ये. तर ह्या कप्प्यामध्ये आहे डिस्पोजेबल बॅग्स आणि त्याचा कंटेनर. तर अशा बॅग्स मी घेतलेल्या आहेत, ह्याही मी अमेझॉनवरूनच घेतलेल्या आहेत. आणि कसं डायपर आपण जेव्हा खराब होतात तेव्हा लोक आपण पाहतो की इकडं तिकडं कुठेही टाकलेली असतात डायपर, तसं आपल्याकडून होऊ नये म्हणून मी अशी बॅग कॅरी करते. तर आता आपण बघूयात आतमध्ये काय काय आहे. तर पहिल्यांदा आहे त्याचा स्नॅकचा डबा, म्हणजे चिरमुरे, त्याच्यासाठी मी कॅरी करते. आपण कुठे बाहेर गेलो म्हणजे पाहुण्यांच्यात वगैरे गेलो तर एखादा जर त्याला खाऊ करावा लागला तर त्याचं जे काही रेडीमिक्स बनवलेलं असतं ते मी सोबत कॅरी करते, जेणेकरून मी जेव्हा बाहेर कुठे जाईन, कोणाच्या नातेवाईकांच्या वगैरे घरी गेले तर मी त्याचा त्याचा खाऊ त्याला व्यवस्थित करून देऊ शकेन, म्हणून मी त्याची अशी खाऊची बॉटलसुद्धा कॅरी करते. म्हणजे ह्यात प्रीमिक्स आहे, हे मी फक्त गरम पाण्यात घातलं की त्याचा खाऊ तयार होतो. तर हा व्हॅक्यूम फ्लास्क आहे. एक टाइमचं खाणं मी ह्यात कॅरी करते. जर आपण इथल्या इथं कुठे जाणार असो दोन तीन तासासाठी आणि जर त्याचा खाऊ कॅरी करायचा असेल तर मी काय करते, ह्यामध्ये खाऊ कॅरी करते. जवळपास बारा तासापर्यंत ह्यामध्ये खाऊ गरम राहतो. डाळ भाताची खिचडी असेल, उपीट असेल तर ह्यात छान गरम राहतं. तर हे नंतर सोबत त्यासोबत स्पूनही असतो. तर हा स्पून सिलिकॉनचा आहे. तर इन केस कधी ट्रॅव्हलिंगमध्ये त्याला गाडीत फीड करायचं झालं तर हा सिलिकॉनचा असल्यामुळे त्याला दाताला वगैरे लागत नाही किंवा ह्यांना कोणतीही म्हणजे त्याला त्रास होत नाही, म्हणून मी असा सिलिकॉनचा घेतलेला आहे. हा मी कॅरी करते. त्याची त्याची छोटी प्लेट, जेणेकरून मला त्यात त्याला भरवता येईल. त्याचे काही टॉईज हे मस्ट आहेत. त्याचे बुक्स सगळ्यात मोस्ट फेवरेट त्याचे, त्याला खूप आवडतं. म्हणजे त्याला प्राणी वगैरे असं दाखवायला लागलं ना तो रमून जातो, त्यामुळे त्याची बुकसुद्धा कंपल्सरी असते. बेबी वाईप्स, खाल्लेलं वगैरे पुसण्यासाठी असेल किंवा शी इशू वगैरे केलं तर ते क्लीन करायसाठी लागतात वाईप्स. तर त्याचं हे एक ब्लँकेट, जेणेकरून आपलं आपलं ब्लँकेट असलेलं बरं असतं सोबत. जर बाळ झोपलं गाडीत तर आपल्याला घालायला वगैरे, किंवा जरी आपण बाहेर कुठे गेलो तर बाळाचं ब्लँकेट हे सेपरेट मी कॅरी करते. त्यानंतर ना त्याचा टॉवेल, तर हा प्युअर कॉटनचा टॉवेल आहे, हा मी ऑनलाईनच घेतलेला आहे. तर ह्याची क्वालिटी खूप छान आहे. ॲक्च्युली हा तीनच्या सेटमध्ये आला होता, दोन मी घरी यूज करते आणि एक ट्रॅव्हलिंगसाठी यूज करते. कृष्णा जन्मल्यापासून म्हणजे त्याच्या पहिल्या आंघोळीपासून मी हा टॉवेल यूज करते. अगदी सुंदर माझा एक्सपिरियन्स आहे. न्यूबॉर्न ते आत्तापर्यंत मला त्याचा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. नेक्स्ट येतात ते त्याचं स्किन केअर. तर त्याचं स्किन केअरसुद्धा मी कॅरी करते. तर त्यामध्ये आहे कोंब, नंतर मॉइश्चरायझर, बॉडी वॉश, बेबी काय ते रॅश क्रीम, त्याचा पावडरचा डब्बा. तर हा पावडरचा डबा खूप छान आहे, मी मिशोवरून घेतला होता. इथं वरती पफ आहे, त्यामुळं लावण्यासाठी तर अतिशय सोपं आहे ना, आणि टॅप केल्याशिवाय पावडर बाहेर येत नाही, त्यामुळं ट्रॅव्हलिंगमध्ये तर खूप छान आहे. आणि पॅकेजिंगसुद्धा खूप क्यूट आहे. यामध्ये दोन कलर होते, एक हा ग्रीन एक आणि पिंक एक. तर क्रिशूसाठी मी ग्रीन घेतला होता. तर हे मी मिशोवरून घेतलं होतं. तर कृष्णाला पहिल्या बाथपासून म्हणजे पहिल्या आंघोळीपासून मी कृष्णाला tear free body wash use केलेला आहे. मी कधीही त्याला सोप यूज केलेला नाही. बॉडी वॉश एक तर टिअर फ्री असतात, त्यामुळे मुलांच्या डोळ्याला काही त्रास होत नाही, प्लस ते कंटॅमिनेट होत नाही. त्याचं पॅकेजिंग क्यूट असतं, ट्रॅव्हलिंग फ्रेंडली असतात आणि हेड टू टो एकच वापरला तर चालून जातं. त्यामुळे हे त्याचा ट्रॅव्हलिंगचा पॅक आहे जो मी यूज करते. घरी आहे तो मोठा पॅक आहे, हा आहे त्याचा ट्रॅव्हलचा किट. तर ही आहे मामाअर्थची बेबी रॅश क्रीम. ॲक्च्युली त्याला रॅश कधी उठलेलेच नाही आहेत, पण एक दोन वेळा असा किस्सा झाला की त्याला उठले रॅश. म्हणजे कसं होतं, डायपर जर जास्त वेळ ते ओलं राहिलं आणि आपण तसं जर ते बाळाला ठेवलं तर त्याला रॅशेस उठतात. तर मला ह्या क्रीमचा एक्सपिरियन्स चांगला आहे. फक्त एक दोन वेळाच मला त्याला यूज करावी लागली, म्हणजे एक दोन वेळाच त्याला रॅश उठले होते, पण ओव्हरनाईट ते रॅश गायब झाले. एवढा छान मला ह्याचा एक्सपिरियन्स आहे. प्लस तुम्ही जर बाळाला कुठे डास चावला असेल किंवा मुंगी वगैरे चावली असेल, तिथं रॅश उठली असेल तरीसुद्धा तुम्ही हे लावू शकता. तर हे आहे त्याचं मॉइश्चरायझर, हे ट्रॅव्हल किट आहे, हिमालयाचं मी यूज करते. मला ह्याचाही एक्सपिरियन्स चांगला आहे. तर मी ह्या सगळ्या प्रोडक्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. म्हणजे हे सगळे माझे यूज केलेले प्रोडक्ट आहेत. ह्या अठरा महिन्यांच्या पिरियडमध्ये मी ज्या ज्या गोष्टी चांगल्या म्हणजे ज्या ज्या गोष्टी यूज केल्या आणि ज्या मला चांगल्या वाटल्या त्याच मी ह्यामध्ये ठेवलेल्या आहेत.
याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर चेकआउट करू शकता. तर नेक्स्ट आहेत त्याचे दोन एक्स्ट्रा पेअर जे कपडे, म्हणजे जर आपण बाहेर गेलो आणि त्याचे कपडे खराब झाले, काही खाताना वगैरे सांडलं किंवा काय झालं तर त्याचे दोन पेअर मी एक्स्ट्रा कॅरी करते, जेणेकरून आपण चेंज करू शकतो. किंवा असं आपण होतं ना कधी तर आपण फंक्शनला जातो, मग जाताना आपण त्यांना फंक्शनल ड्रेस घालतो मुलांना, पण ते त्यामध्ये जास्त कम्फर्टेबल नसतात. मग मी काय करते की ते फंक्शन झाल्या झाल्या त्यांचे ते कपडे असतील ते कृष्णाचे मी काढते आणि साधे त्याला कम्फर्टेबल कॉटनचे कपडे घालते, जेणेकरून तो क्रँकी होणार नाही, तो निवांत राहतो, तो फंक्शन एन्जॉय करतो आणि मीही एन्जॉय करते. तर नेक्स्ट आहे त्याचे स्वेटर, एक्स्ट्रासाठी मी कॅरी करते. ॲक्च्युली ह्याची गरज फक्त पावसाळा हिवाळा ह्यातच लागते. तर मी एक्स्ट्राचं जे स्वेटर आहे त्याचं कॅरी करते, जेणेकरून जर त्याला थंडी वाजली किंवा गाडीत ए सी असतो, कधी कधी लहान मुलांना थंडी वाजते, तर हे आहे. हे मी अजिओवरून घेतलेलं, खूप छान क्वालिटी आहे. आफ्टर वॉशसुद्धा ह्याची क्वालिटी खूप छान राहिलेली आहे. याचं फर वगैरे निघत नाही, म्हणजे ते मुलांच्या तोंडात जाणं वगैरे असा काही प्रकार होत नाही. ॲज अ स्वेटर किंवा स्वेटशर्ट म्हणून छान आहे. तर हे आहे त्याचं चेंजिंग मॅट, जेणेकरून जर त्यांना बाहेर शी वगैरे केली किंवा गाडीत वगैरे शी केली तर ह्यावरती त्याला ठेवून ते चेंज करता येतं, जेणेकरून काही जरी लागलं तर ह्याला लागतं आणि हे इझिली वॉश करण्यासारखं आहे. आणि त्यामुळे हे एक मी नक्की कॅरी करते सोबत. तर ही त्याची आहे कानटोपी. बाहेर गेल्यानंतर बऱ्याचदा वारं वगैरे असतं किंवा गाडीत सुद्धा ए सी वगैरे चालू असतो, तर त्याच्यासाठी ही त्याची कानटोपी. हा आहे थर्मामीटर. हा तर मी कधीही विसरत नाही, नेहमी माझ्या बॅगमध्ये थर्मामीटर असतो. कसं असतं लहान मुलांचं काहीही सांगता येत नाही, त्यांना कधीही ताप येऊ शकतो, कधीही काहीही होऊ शकतं. तर थर्मामीटर आहे की जे मी मस्ट कॅरी करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं जे औषध असेल ते, म्हणजे ताप वगैरे आला तर इन्स्टंट त्यांना देता यावं त्यासाठी मी हे कॅरी करते. तर हे आहेत रुमाल, हे पण मी ऑनलाईन घेतले होते. याची क्वालिटी म्हणाल तर खूप सुंदर क्वालिटी आहे. पहिल्यांदा जे रुमाल घेतले होते आणि आत्ता जे घेते ते मी कंटिन्यू सेमच ब्रँडचे सेमच रुमाल घेते, कारण त्याचा एक्सपिरियन्स मला खूप छान आहेत. अगदी मऊ आहेत, कॉटन आहेत आणि याच्या स्किनला कोणताही त्रास होत नाही. बाळाची स्किन असते ती सेन्सिटिव्ह असते, तर हे सेन्सिटिव्ह स्किनसाठी खूप चांगलं आहे. तर नेक्स्ट आहेत त्याचे एक्स्ट्रा पेअर सॉक्स. आता आपण घरातून बाहेर पडताना त्यांना सॉक्स घालतोच, पण कधी कधी कसं होतं मुलं कुठं तर खेळतात, खराब होतं, तर जे काही एक्स्ट्राचे त्याचे सॉक्स असतात हे पण मी कॅरी करते. आणि ॲक्च्युअलमध्ये हे सॉक्स जे आहेत याला आहे खाली असं सिलिकॉनचे ग्रिप्स, जेणेकरून हे कसे अँटीस्केट आहेत, घसरत नाहीत. आणि हे मी त्याला हे पण मी ऑनलाईनच मागवले होते, चारच्या सेटमध्ये मला आलं होतं आणि ह्याची क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे.
तर आता हे आहे माझं साहित्य. तर बाळासोबत मम्मी जाणार म्हटल्यानंतर मम्मीचं साहित्य तर असणारच थोडंफार. तर हे आहे लिप बाम, एक क्लचर, एक कंगवा, असं थोडंफार माझंही साहित्य एवढंसं असतं. तर एक गोष्ट मी विसरली, सॅनिटायझर, हे पण मी कॅरी करते. तर अजून एक गोष्ट मी दाखवायची विसरली, ती म्हणजे कृष्णाचा नाईट ड्रेस. मी नेहमी त्याला झोपताना नाईट ड्रेस घालायची सवय ठेवलेली आहे. अजून त्याला काही समजत नाही, पण एक सवय असलेली कधीही बरी, म्हणून मी त्याला नेहमी रात्री झोपताना त्याचा ड्रेस चेंज करून नाईट ड्रेस घालते. मला आठवतं तसं तिसऱ्या महिन्यापासून मी त्याला नाईट ड्रेस यूज करते. तर ह्या सेम ब्रँडचेच मी त्याला यूज केलेले आहेत. त्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स वगैरे आहेत, मुलींचे डिझाईन वेगळे आहेत, मुलांचे डिझाईन वेगळे आहेत आणि याची क्वालिटी तर एवढी अप्रतिम आहे, म्हणजे मला तर पर्सनली खूप आवडले. त्यामुळे मी कोणताही दुसरा ब्रँड यूजच केला नाही. नेहमी मी त्याच्या नाईट ड्रेससाठी हा बेबीगोचा ब्रँड यूज केला. मला वाटतं की आपल्या मुलांना ही सवय लावलेली कधीही चांगलं की झोपताना चेंज करून झोपणं, आणि ही जर सवय त्याला लहानपणापासून असेल तर ती नेहमीच कॅरी फॉरवर्ड होईल असं मला वाटतं. म्हणून मी कृष्णाला नेहमी झोपताना त्याचा नाईट ड्रेस घालूनच झोपवते. तर हे सगळं साहित्य मी कॅरी करते जेव्हा मी कृष्णासोबत बाहेर जाते, जेणेकरून मला कोणताही प्रॉब्लेम येऊ नये किंवा कृष्णालाही कोणता डिस्कम्फर्ट होऊ नये, ह्यासाठी मी ह्या गोष्टी कॅरी करते. तर आता म्हणाल तर ह्या बॅगची क्वालिटी खूप छान आहे. आता कृष्णा अठरा महिन्याचा आहे, म्हणजे तीन महिन्याचे असताना मी ही बॅग घेतली होती. जवळपास मी पंधरा महिने झाले ही बॅग यूज करते. मला तसा ह्याचा कोणताही इश्यू जाणवलेला नाही आहे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे या बॅगेची, कोणतीही चेन खराब झालेली नाही आहे आणि छान आहे आणि वॉशेबल आहे. तुम्ही मशीन वॉशसुद्धा करू शकता, हँड वॉशसुद्धा करू शकता आणि भरपूर साहित्य ह्यामध्ये बसतं. प्लस म्हणजे हे युनिसेक्स आहे, म्हणजे मेलसुद्धा कॅरी करू शकतं, फिमेलसुद्धा कॅरी करू शकतं. म्हणजे असं नाही आहे की सगळं ओझं आपल्यालाच घ्यावं लागेल, बाळाचे पप्पासुद्धा ही बॅग कॅरी करू शकतात. आणि अजून एक त्याची गोष्ट म्हणजे ह्याची मला आवडते, म्हणजे मी कृष्णाला जरी घेतलं तरी सोबत मी बॅग अडकून अगदी कम्फर्टेबल फिरू शकते. म्हणजे त्यामुळे मला कोणता असा वेगळा त्रास होत नाही की बाबा एक हातात कृष्णा, एक हातात त्याची बॅग, सगळं ह्यामध्ये बसतं. बॅग अडकवली, कृष्णाला घेतलं, अगदी सॉर्टेड काम होऊन जातं. तर मी ही diaper bag नेहमी भरून ठेवलेली असते. म्हणजे हे जे काय आहे ते एक्स्ट्राचं साहित्य आहे, त्याचे जे कपडे असतील किंवा त्याचं जे टॉवेल असेल, ब्लँकेट असेल, हे एक्स्ट्राच आहे, हे नेहमी ह्यात मी भरून ठेवलेलं असतं. जर कुठे बाहेर जायचं म्हटलं तर फ्रेशली फक्त मी काय करते, त्याचं जे फूड असेल ते तेवढं फ्रेश मी ह्यामध्ये भरते. बाकी म्हणाल तर नेहमी त्याचं हे साहित्य ह्या बॅगेतच असतं, जेणेकरून जर कुठे अचानक बाहेर जायचं म्हटलं तर माझी धावपळ होत नाही. प्लस कृष्णाची कोणतीही गोष्ट विसरत नाही, त्यामुळे कृष्णाचा कोणताही डिस्कम्फर्ट होत नाही किंवा माझाही होत नाही.
तर आपल्या मनात एक गोष्ट असते की बाबा लहान मुलाला सोबत घेऊन ट्रॅव्हल करायचं, त्याचं सगळं साहित्य घ्यायचं, त्याचं खायची गोष्ट, त्याचे कपडे, हे वगैरे वगैरे सगळं घेऊन जे फिरावं लागतं. त्यासाठी एक वेगळाच वेगळंच टेन्शन आपल्या मनात असतं आई म्हणून की बाबा त्याची एखादी ही गोष्ट विसरू नये, ती गोष्ट विसरू नये किंवा आपल्या बाळाला कोणताही डिस्कम्फर्ट होऊ नये. तर त्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला जर म्हणजे ट्रॅव्हलिंग करायचं झालेलं, वन डे असू दे किंवा जर तुम्ही कुठे फिरायला जाणार असाल तसं असू दे किंवा नातेवाईकांकडे जाणार असाल, तर ह्या गोष्टी जर आपण कॅरी केल्या तर आपल्याला कोणताही प्रॉब्लेम होत नाही. प्लस लहान मुलाला, आपल्या बाळाला सुद्धा कोणता डिस्कम्फर्ट होत नाही. तर ज्या कोणी न्यू मॉमीज असतील किंवा मॉम टू बी असतील तर त्यांना मी एक ॲडवाईस देते की तुम्ही ह्या गोष्टी तयार करून ठेवा, जेणेकरून जर कुठे बाहेर जायचं झालं किंवा अचानक कुठे प्रोग्राम ठरला तर आपल्यावरती बर्डन येत नाही आणि कोणतीही गोष्ट आपल्याकडून मिस होत नाही. त्यामुळे एक diaper bag ही तुमच्यासोबत असायलाच हवी. I hope हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल. जर तुमच्या ओळखीमध्ये कोण मॉम टू बी असेल किंवा न्यू मॉमी असेल तर त्यांच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्याची मदत होईल. तर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी नक्की त्याचं ॲन्सर करेन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.